मला हेच समजत नाही की आपण नेहमी दीपावलीला अज्ञानातून ज्ञानाकडे वळण्याचा सण किंवा अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा सण म्हणून उपमान देखील दिलंय. पण आपण ह्याच दिवाळीला उपभोगण्याचा सण, फटाके वाजवण्याचा सण हा कधीपासून म्हणायला लागलो? जर ह्या गोष्टींनी काहीतरी कोणाला तरी त्रास होणार असेल, समाजाला त्रास होणार असेल, स्वतःला त्रास होणार असेल, तर ह्या गोष्टीला आपण जस्टिफाय का करत आहोत? फटाक्यांनी प्रदूषण होतं, काही आजार वाढतात. आपण सतत काही ना काहीतरी उपभोगत असतो. कपडे घ्या, इलेक्ट्रॉनिक्सच्या वस्तू घ्या. का तर आपल्याला ती आतली चंचलता कमी करायची. मग इतर कोणतेही पंथ असो, मग यावेळेस जेव्हा विरोध केला जातो फटाक्यांना, उपभोगाला, तर इतर पंथांचं उदाहरण देऊन आपण देखील त्यांनी जर काही चुका केल्या असतील तर तसंच अज्ञानी पद्धतीने वागायला लागतो. म्हणजे जर मुस्लिम पंथातील लोक असतील तर ते बकरी ईद करत असतील तर ते बकरीला कापतात, तुम्ही त्यांना विरोध करत नाही, त्यामुळे आम्हाला देखील विरोध का करता? मग आम्ही पण चुकीचं करणार, ते पण चुकीचं करत आहेत. ते चुकीचं करत आहेत तर तिथं पण विरोध झालाच पाहिजे. 31 डिसेंबर असेल, त्या दिवशी फटाके खूप जास्त वाजवले जातात, खूप जास्त उपभोग केला जातो, निसर्गाचा ऱ्हास होतो, त्याला देखील विरोध झाला पाहिजे. जे चूक आहे त्याला चुकीचंच म्हटलं पाहिजे. इतर जर अज्ञानाप्रमाणे वागत असेल, मग आपण देखील अज्ञानी म्हणून वागायचं, हे बरोबर आहे की त्यांना देखील त्यातून बाहेर काढून त्यांना देखील ज्ञानाचा प्रकाश दाखवून आपण देखील ज्ञानी व्हायचं, हे बरोबर आहे. आपल्याला हे समजावं लागेल की आपण ह्या सणांच्या नावाखाली काहीतरी आपला अहंकार जस्टिफाय करू पाहतोय का? इतर लोक चुकतात आहे, त्यांना बरोबर केलंच पाहिजे, पण तुम्ही देखील प्रत्येक मनुष्यामध्ये आतली चंचलता असते, बाहेरील विध्वंसाचं कारण. आपण ती आतली चंचलता समजून नाही घेते. मग तुम्ही ह्या पंथाचे असो ना तर त्या पंथाचे असो, चुकीचं जे करताय ते चुकीचंच असेल. कोणतीही गोष्ट जस्टिफायबल नाहीये. 31 डिसेंबर फटाके नाही वाजवले पाहिजे, त्याच्याने प्रदूषण होतंय हे खरी फॅक्ट आहे. जेवढे पण फॉरेनर्स लोक आहेत खूप जास्त उपभोग करतात, त्यांच्यामुळे कार्बन इमिशन खूप जास्त होते, हे फॅक्च्युअल आहे, त्याला देखील विरोध झालाच पाहिजे. पण याचा अर्थ असा नाही की ते चुकीचं वागतंय म्हणून आपण देखील चुकीचं वागलं पाहिजे. इथं कोणीही असू, ते जर अज्ञानाच्या दिशेने चाललेत, त्यांना त्या अज्ञानातून बाहेर काढून त्यांना समजावून त्यांना कशा ना प्रकारे शिक्षण देऊन त्यांना ज्ञानी बनवायचं की त्यांचं अज्ञान तसंच ठेवायचं आणि आपण आपल्या अहंकाराला जस्टिफाय करण्यासाठी आपण देखील त्या चुकीचं वागायचं, हे समजणं फार गरजेचं आहे.
ठीक आहे, काही लोक समाजातील असे करत असतील की कोणीतरी दुसरं चुकीचं करत असेल, त्याच्यावरती पांघरून घालून फक्त इकडच्याच चुका बघत असेल, हे पण चुकीचं आहे. याला आपण ढोंगी म्हणतो. हे समजणं फार गरजेचं आहे. पण याचा अर्थ असा नाही की चुकीच्या गोष्टींना जस्टिफाय करत चुकीच्या गोष्टी सगळ्यांनी करत राहायच्या. याचा काय अर्थ आहे? त्यामुळे समजून घ्या, जे अज्ञानाच्या दिशेने जातात आहेत त्यांना देखील ज्ञानाच्या दिशेने वळवा. आपण देखील ज्ञानाच्या दिशेने जाऊया. पण दुसरे अंधारात चाललेत, तुम्ही अंधारात जावा, याला काय अर्थ आहे? त्यामुळे कृपया समजून घ्या, आपल्याला आपल्यातील चंचलता संपवायची, ती प्रत्येक माणसाला संपवायची. हा, पूर्वी काहीतरी झालं, कोणाच्या तरी पंथामध्ये हे हे लिहून ठेवलंय आणि ते तसं वागतं, ते देखील चुकीचं आहे, त्याला पण विरोध करा. पण तुम्ही दुसरे चुकीचं वागताय म्हणून तुम्ही देखील चुकीचं वागायला पाहिजे, याचा काय अर्थ आहे? त्याच्याने तुम्ही स्वतःला त्रास करून घेताय, समाजालाही त्रास करून घेताय, निसर्गालाही त्रास करून घेताय आणि ॲक्च्युअल ज्ञानापासून तुम्ही लांब होत चाललाय. हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे लक्षात घ्या की आपण स्वतःला आत्मचिंतनातून योग्य दिशेला वळवायचं आहे.